नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
मराठी अभिनेता राहुल सोलापूरकर यांनी काही दिवसांपूर्वी एका मुलाखतीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबाबत वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. छत्रपती शिवाजी महाराज जे आग्र्यावरून पेटाऱ्यात बसून नव्हे तर लाच देऊन सुटले होते, असं विधान सोलापूरकर याने केलं होतं आणि त्याच्या या वक्तव्यावरून संपूर्ण महाराष्ट्रात पडसाद उमटत आहेत. त्याचे हे प्रकरण आता कुठे शांत होत नाही, तोच पुन्हा एकदा सोलापूरकर बरळला आहे आणि त्यावेळी त्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी आक्षेपार्ह विधान केलं आहे आणि त्याचा व्हिडिओ शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी एक्सवर पोस्ट केला आहे. व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर अभिनेते राहुल सोलापूरकर यांनी माफी मागितली आहे. लोकसंदेशसाठी पुणे जिल्हा प्रमुख पारस मुथा.
जातीवाद्याला अटक करा, अटक करा, अटक करा. या मनुवादी जातीवाद्याला अटक करा. या मनुवाद्याचं करायचं काय? आणि डोकं वर पाय. अरे अटक करा, अटक करा. या मनुवादी जातीवाद्याला अटक करा. अरे अटक करा, अटक करा. या मनुवादी जातीवाद्याला अटक करा.